नमस्कार, suprabhat maharashtra. ब्रेक नंतर आपणा सर्वांचं स्वागत. उद्धव ठाकरेंची Shiv Sena आणि राज ठाकरेंची मनसे यांच्यात युती होणार का, प्रश्न एक. मात्र दोन ठाकरेंकडून दोन वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. राज आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी saamana वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. त्या मुलाखतीचा टीझर आता समोर आलाय. तर युतीचं निवडणुका जाहीर झाल्यानंतर बघू असं प्रतिक्रिया राज ठाकरेंनी igatpuri मधल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांशी बोलताना दिली आहे. त्यामुळे एकाला युती हवी आहे आणि दुसऱ्याला नकोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. उद्धव ठाकरेंनी मुलाखतीमध्ये राज ठाकरेंबाबत काय म्हटलंय पाहूयात.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर Shiv Sena प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज.